नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
कामात कुचराई करणाऱ्यांची गय न करता शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पूरवा, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या कडक सूचना. जिल्हा नियोजन समितीमध्ये आरोग्य विभागाला मार्गदर्शन करताना केल्या सूचना. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात आरोग्य विभागाची आढावा बैठक संपन्न झाली. सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत आरोग्यसेवा सहज, सुलभ आणि माफक दरात पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा हेतू आहे. हा हेतू साध्य करण्यासाठी आणि शेवटच्या घटकापर्यंत आरोग्यसेवा पुरवण्याचे काम आरोग्य यंत्रणेने प्रामाणिकपणे करावं, असे आवाहन करत कामात कुचराई करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी आज दिल्या आहेत. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, आरोग्य उपसंचालक डॉक्टर भंडारे, आरोग्य विभागाचे राज्य समन्वयक सोहम वायाळ, युवासेना सहसचिव तथा जिल्हा प्रमुख श्री ऋषीभाऊ जाधव, डॉक्टर जीवन बच्चाव, उपसचिव विशाल गुप्ता, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते उपस्थित होते. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यातील आरोग्य विभागात रिक्त असलेल्या जागेचा आढावा घेत रिक्त जागा त्वरित भरण्याच्या सूचना दिल्या. ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य यंत्रणेतील सर्व घटकांनी सामूहिकरित्या प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे. क्षयमुक्त भारत बनवण्यासाठी निक्षय मित्र योजनेत सर्व अधिकारी व कर्मचारी, स्वयंसेवी संघटना, लोकप्रतिनिधी यांना सहभागी करून घ्या, अशा सूचना यावेळी केंद्रीय राज्यमंत्री नामदार जाधव यांनी दिल्या. ग्रामीण भागात आरोग्य यंत्रणा पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी भौतिक सुविधा पोहोचवणं आणि बांधकाम हे चांगल्या दर्जाचे करून घेणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. पी एम जे वाय योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्डची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत, तालुका स्तरावर शिबिरे आयोजित करून एक महिन्याच्या आत सर्व लोकांचे आयुष्यमान कार्ड काढण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या. जिल्ह्यातील जन्मदर आणि मृत्यूदराचाही त्यांनी आढावा घेतला. जिल्हा सामान्य रुग्णालयात अमृत औषधालय आणि जनऔषधी केंद्र सुरू करा. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय येथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना उपचार सुविधा सहज उपलब्ध करून द्याव्यात. नागरिकांच्या तक्रारी आल्यास त्याबाबत आरोग्य अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित केली जाईल, असे स्पष्ट निर्देश केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री नामदार जाधव यांनी यावेळी दिल्या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.